नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ती संपूर्ण कर्जमाफी करणार, योग्य ती वेळ आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, म्हणजेच की आम्ही दिलेला शब्द पाळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलेलं आहे, शेतकऱ्यांना आश्वासन दिलेले आहे. हे पूर्ण सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब शेतकऱ्यांची कर्जमाफी हे सरकार करणार, या सरकारने हे वचन दिलेले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे राज्याचे सर्वे आम्ही योग्य ती वेळ आल्यानंतर कर्जमाफी करणार वारंवार सांगत आहेत. हे पूर्ण वचन पूर्ण करणार, आम्ही आश्वासन पूर्ण करणार. निवडणुकीपूर्वीही आता आणि निवडणुकीनंतरही आता माध्यमातून हीच ग्वाही दिली जात आहे, हेच आश्वासन दिलं जात आहे. शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे. शेतकरी जे नैसर्गिक आपत्तीमुळे जे बेहाल झालेले शेतकरी आहे, अशा शेतकऱ्यांची माग सुद्धा मागणी आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी. दोन हजार पंचवीस मध्ये पाहिले होते की शेतकरी पूर्ण कोल मांडला आहे, म्हणजे शेतकऱ्यांना अतोनात याप्रमाणे नुकसान झालेले आहे की शेतकऱ्यांचे जे हाताशी आलेले जे पीक आहे ते जमिनीने उखडून गेलेले आहे, म्हणजेच की पावसामुळे त्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. हातची पूर्ण पीक गेलेली आहे, कोणत्या ना कोणत्या झालेली आहे, कोणत्या ना कोणत्या हानी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कुठेतरी आधार मिळणं हे गरजेचे आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनात करत्या विरोधी पक्ष तीच मागणी करते की राज्याचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब यांची मागणी आहे की खासदार तीच मागणी करताय की आमदार तीच मागणी करताय की नवे सत्तेत आलेले आमदार सध्या तीच मागणी करताय की शेतकरी संघटना हीच मागणी करताय की आता शेतकरी पुत्र जे आहेत ते मंगेश साबळे यांचं आंदोलन चालू आहे, चालू असतानाच रक्त यायला लागले. म्हणजेच की आता एखाद्या जातीपातीचं आंदोलन असतं तर सरकारने आता द चकरा मारल्या असत्या, आठ दहा चकरा मारल्या असत्या, परंतु एका शेतकऱ्याचे आंदोलन आहे, एका शेतकऱ्याच्या मागणीनुसार हे आंदोलन सुरू आहे, परंतु कानाडोळा केलेला जात आहे. जे मंत्री त्यांच्यावरती स्टेटमेंट देत आहे. महाराष्ट्रातील स्टेटमेंट हे सर्वात मोठी जात, सर्वात मोठा धर्म, मोठा पंथ, सर्वात मोठा व्यवसाय म्हणजे शेती आहे. हे टिकून ठेवण्याचं आहे की शेतकऱ्याला कुठेतरी आता दिलासा देणे गरजेचे आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांची जे पैशाने भरून काढता येणार नाही. बरं, यापूर्वी मुख्यमंत्री हे केलंय, सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये ज्या वेळेस पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस तिथल्या तात्पुरतं कर्जमाफी करण्यात आली होती. मग नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार वा का वाट पाहते? सरकारकडे पैसा नाही का कुणाला घाय घरून द्यायचा नाहीये, म्हणजेच की आता सरकारची परिस्थिती नाहीये. मग सरकारची परिस्थिती नसेल तर राज्य अशा बिकट परिस्थितीतून असेल की सत्ता का चालू म्हणजेच की चालवण्यासाठी तुम्ही काय गरज केलेली आहे. म्हणजेच की आता त्यांच्याकडे एक संधी करून पाहायला पाहिजे. म्हणजेच की दोन हजार एकोणीसमध्ये ही राबवल्या गेली होती, राज्य नुकसानमध्ये होतं, परंतु राबवल्यामुळे स्वतः अजितदादा पवार असतानाही सत्तेत हे त्यांच्यानंतर ही घडी बसलीच. म्हणजेच की कुणाची कर्जमाफी करण्यापेक्षा इतर मोठे मोठे पॅकेज जाहीर करण्यासाठी काही योजना तात्पुरत्या स्वरूपामध्ये आता एखाद्या कुठेतरी लाभ दिलेला जात आहे.
म्हणजेच की सेटिंग शेतकऱ्यांना कुठेतरी दिला जाऊ शकता. म्हणजे राज्याची परिस्थिती चांगली आहे. स्वतः नागपूर खंडपीठामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून शपथपत्र देण्यात आलेले आहे. मग या सर्व परिस्थितीमध्ये असताना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था एक दोन महिन्यावरती आल्यानंतर महत्त्वाच्या महानगरपालिका निवडणूक, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका हे सरकारला अस्तित्व टिकवायचं असेल तर सरकार जर महत्त्वाचा म्हणजेच की शेतकरी आहे. राज्याच्या शेतकऱ्यांना आता त्यांनी हीच योग्य वेळ आलेली आहे. नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं गरजेचे आहे. कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई जसं की आठ हजार असेल, पाच हजार, वीस हजार, पंधरा हजार तात्पुरती आहे. त्यांच्यामध्ये खत आणि बी बियाणंच येऊ शकतं. म्हणजेच की कर्ज काढून शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये पीक घेण्याचा प्रयत्न केलेला होता. शेतकऱ्यांना आला तर ती आलेली नुकसान भरपाई नाही तर कर्जच फेडावं लागणार आहे. म्हणून की त्यांना खायला प्यायला काही शेतकऱ्यांच्या घरी खायला प्यायला नाही आहे. त्यांचं शेतावर हातात म्हणजे की हातचं आलेलं पीकसुद्धा गेलेलं आहे. गरबी यांनी सरकारने कुठेतरी घेणं आहे, म्हणजे की गरजू यांना द्यायची गरज आहे. अशा मागण्या कुठेतरी प्रतिसाद देणं गरजेचं आहे. अन्यथा या मोठ्या जातीला म्हणजेच की मोठ्या धर्माला, मोठ्या पंथाला, मोठ्या व्यवसायाला आणि राज्याच्या करण्याला दुखवलं गेलेलं आहे. धन्यवाद.